बघा, एक्स व y व्यस्त चलनात आहेत. जेव्हा x बराबर चोवीस तेव्हा y बराबर बारा, जर x बराबर सहा तेव्हा y बराबर किती असा व्यस्त चलनावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, व्यस्त चलनावरील उदाहरणं व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवताना एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा, जसं की एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला Y two, one one two two अशी मांडणी का? तर चलनामध्ये राशी दोन असतात, ही पहिली आणि ही दुसरी राशी. चलनासंबंधीचं विस्तृत विवेचन पाहावयाचं ऐकावयाचं असेल तर समचलन व्यस्त चलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं गणितामधील पहिल्या राशीतील लेकरांनो हा एक्स वन हा वाय वन, दुसऱ्या राशीतील हा एक्स टू आणि हा वाय टू. सोडवण्यासाठीचं सूत्र एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. एक्स वन म्हणजे चोवीस गुणिला वाय वन बारा बराबर दुसऱ्या राशीतील एक्स सहा आणि दुसऱ्या राशीतील वाय किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, चोवीस गुणिला बाराकडे येताना हे सहा भागीला स्वरूपात का मांडावे लागतात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. हा भाग गेला दोन, म्हणजे आता चोवीस गुणिला दोन समोर दुसऱ्या राशीतील हा y, हा गुणाकार किती हो तर अठ्ठेचाळीस, म्हणजे दुसऱ्या राशीतील y. प्रश्नामध्ये y बराबर किती अर्थात दुसऱ्या राशीतील y किती, त्याचं उत्तर अठ्ठेचाळीस पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, समचलन व्यस्तचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.